हॅलो मंडळी, कशा आहात तुम्ही? तर मी आहे रुपालीने, तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासोबत एक इम्पॉर्टंट गोष्टीवर चर्चा करणार आहे. काय आहे ते ब्लॉगमध्ये तुम्हाला पुढे नक्कीच कळणार आहे. मंडळी, ब्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका. सतत मला हा एक प्रश्न विचारला जातो आणि ह्या प्रश्नाचं उत्तर देणं मला खूप गरजेचं होतं. ताई, तू लाईफमध्ये एवढी खुश का असते? ऑलवेज तुला आम्ही बघतो, तू जेव्हा बघू तेव्हा हसतच असते. तुझ्या चेहऱ्यावरची स्माईल बघून आम्हालासुद्धा हसू येतं. असं काय करते की तू कधी म्हणजे तुझ्या चेहऱ्यावर कधी दुःखच दिसत नाही? मला असं वाटतं तुझ्या घरचे तुला खरंच खूप खुश ठेवत असतील, तुझ्या घरचे तुला कोणत्याही प्रकारचा त्रास देत नसतील, तुझा नवरा तुला खूप खुश ठेवत असेल म्हणून तू ऑलवेज हॅप्पी असते. तर याच्या मागचे जे काही कारणं आहेत ते तुम्हाला मी आज सांगणार आहे आणि ह्या काही गोष्टी तुम्हीसुद्धा फॉलो केल्यात ना लाईफमध्ये तर अजिबात तुम्ही दुःखी होणार नाहीत. आणि मला नाही वाटत की तुम तुम्हाला कोणी दुःखी करू शकेल आणि कोणाची हिंमत असेल तुम्हाला दुःखी करायची. हे बघा मंडळी, मला तुम्ही सांगा, आयुष्यामध्ये असा कोणता व्यक्ती आहे की त्याला दुःख नाही? आज अंबानीकडे एवढा पैसा आहे पण त्याला कुठे ना कुठे काहीतरी दुःख असणारच आहे. पैसा असून पण माणसाच्या ला लाईफमध्ये दुःख आहे आणि पैसा नसूनसुद्धा दुःख आहे. तर मला असं वाटतं पैसा असून नसून दुःख आहे त्याच्यापेक्षा दुःखात पण हसणं हे आपल्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. आणि मला तुम्ही सांगा की हसण्यासाठी आपल्याला कोणत्या गोष्टीचं काही पेमेंट करावं लागतं का? नाही ना. जर आपल्याकडे बघून कोणी त्याच्या चेहऱ्यावर स्माईल येत असेल तर ऑलवेज बी हॅप्पी. लाईफमध्ये पॉझिटिव्हिटी खूप इम्पॉर्टंट आहे ना. जर तुम्ही तुमच्या लाईफमध्ये दुःखाला विसरून जर हसणार तर लाईफमध्ये तुम्हाला कोणत्याही गोष्टीची कमी पडणार नाही. आणि एक गोष्ट तुम्हाला सांगते, जर तुम्ही सतत हसत असणार ना तर देव पण तुम्हाला हसवतच ठेवेल. जर तुम्ही देवाकडे कायम कोणत्या पण गोष्टीसाठी डिमांड करत असणार, रडत रडत असणार तर देव पण म्हणतो कायम हा माझ्यासमोर रडतच असतो, जाऊ दे याला आपण अजून रडवू. म्हणून जर तुम्हाला आयुष्यामध्ये खुश राहायचं असेल तर ह्या गोष्टी फॉलो करा. कोणत्याही गोष्टीचं टेन्शन न घेता त्या गोष्टी इग्नोर करायला शिका. आयुष्यामध्ये जे होतं ते चांगल्यासाठी होतं आणि देव आपल्यासोबत जे काही करतो ते चांगल्यासाठीच करतो. ह्या ह्या गोष्टी तुम्ही नक्की तुमच्या लाईफमध्ये फॉलो करा. आता खूप जण असं म्हणतात की ताई आमच्यासोबत खूप वाईट होतं, आमच्याकडे पैसा नाही आहे, लोकं आम्हाला धोका देऊन जातात, लोकं असे लोकं तसे. एक गोष्ट तुम्हाला मी सांगते, आजपर्यंत मी सुद्धा लोकांनाच टार्गेट करत गेले की लोकं असे, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, ते लोकं आपल्याला लाईफमध्ये खूप काही गोष्टी शिकवून गेलेल्या आहेत. तर त्यांना सांगायचं thank you so much, तू मला एवढं काही शिकवून गेला ना की तुझ्यामुळे मी आज खूप हॅप्पी आहे. बरोबर मंडळी, मला तुम्ही सांगा की एखादा आपल्याला धोका देतो, आपण त्याच्या मागून काय शिकतो? त्याच्या मागून आपण ही एकच गोष्ट शिकतो की आपण पुढच्या वेळेस कोणावर विश्वास ठेवत नाही ना, तशी चुकी आपण परत करत नाही. त्याच्यावर जो आपण विश्वास ठेवलेला आहे तसाच विश्वास आपण दुसऱ्या व्यक्तीवर ठेवत नाही. तर आयुष्यामध्ये पण त्याच गोष्टी आहे. एखादा व्यक्ती जर तुम्हाला सोडून गेला तर त्याच्या मागे पण देवाचं काहीतरी कारण आहे आणि एखादा नवीन व्यक्ती तुमच्या लाईफमध्ये आलेला आहे तर त्याच्या मागे पण देवाचं काहीतरी कारण आहे. म्हणून लोकं तर येत जात असतील, आयुष्यामध्ये ह्या गोष्टी चालत असणार आहेत. म्हणून जास्त टेन्शन घ्यायचं नाही आणि आयुष्यात एवढं खुश राहायचं, एवढं खुश राहायचं की समोरचा जो तुमचे ॲनिमी असतात, तुम्हाला माहिती आहे दुश्मन तर आपल्या लाईफमध्ये सगळ्यांचेच आहेत. दुश्मनशिवाय आपली जिंदगी आहे ना व्यर्थ आहे जगणं. दुश्मनच आपल्याला लाईफ जगायचं शिकवतात.
जर तुमचे दुश्मन आहेत ना, तर तुम्ही इतकी सुंदर लाईफ जगा ना, त्याच्यासमोर मस्त एकदम टॉप टिप राहायचं, मस्त फॅशनेबल राहायचं, फॅशन करायची, लिपस्टिक लावायची. बायकांनी तर एवढं सुंदर राहायचं ना, तुम्हाला सांगू ना की एखादी बाई तुम्हाला बघून अरे यार ही एवढी खुश कसं काय राहू शकते, एवढी स्मार्ट कसं काय दिसते, हिच्यामध्ये एवढं टॅलेंट कसं काय आहे, ऑलवेज एवढी हॅप्पी कसं काय कसं काय असते, घराचे सगळे कामं हँडल करते, यूट्यूब चॅनलचा यूट्यूब चॅनल सगळं हँडल करते, दिसायला एवढी सुंदर आहे, मेकअपसुद्धा करते, तिच्याकडे पण लक्ष देते, ह्या सगळ्या गोष्टी कशा प्रकारे हँडल करते. तर एक दिवशी तुम्हाला तिसरीसुद्धा प्रश्न विचारेल, का गं ताई तू हे सगळं कसं काय हँडल करते, मला तू सांग बरं. तर मलासुद्धा असे प्रश्न लाईव्हमध्ये विचारले जातात की ताई तू हे सगळ्या गोष्टी कसं काय हँडल करते, घरातली कामं, स्वतःला सावरणं, आपली स्वतःची काळजी घेणं, प्लस आपली ब्युटी, प्लस आपलं हेल्थ, प्लस आपल्या मुलाकडे लक्ष देणं, प्लस आपल्या नवऱ्याला आपण खुश ठेवणं.